नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, सध्याचा जो काही काळ आहे, सध्याचं जे काही जग आहे, एकंदरीत जर सांगायचं झालं तर सध्याचं जे काही युग आहे तर हे युग आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं आहे, AIचं आहे. आपण याच्या अगोदर जर बघायचं झालं तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा व्यवहार करायचा असला तर आपण सरळ सरळ बँके थ्रू करायचो किंवा सरळ सरळ पैशांच्या माध्यमातून, कागदी पैशांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देवाणघेवाण करायचो. परंतु काही कालांतराने आपल्याला त्या ठिकाणी क्रांती झाली, डिजिटलायझेशन झालं, यांत्रिकीकरण आपण ज्याला म्हणू शकतो ते झालं आणि त्याच्या माध्यमातून विविध ॲप्लिकेशन आले आणि त्याच्या माध्यमातून आपण फोननी पैसे ट्रान्सफर करायला लागलो. आणि सध्याची स्थिती अशी आहे, आपल्याकडे सुट्टे जर नसले, 5, 2, 10 असे जर पैसे नसले, रुपये नसले तर आपण सरळ सरळ फोनपेनं त्या ठिकाणी करून देतो. एकंदरीत सांगायचा भाग असा की प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आता डिजिटली व्हायला लागलेली आहे आणि AIच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट या ठिकाणी घडायला लागलेली आहे आणि त्यामुळेच आपण या युगाला AIचं युग असं म्हणू शकतो. आणि या AIच्या युगामध्ये शेतकरी बांधवांना विविध योजनांची जी काही माहिती आहे किंवा पोर्टल संबंधीचे जे काही योजना असतील किंवा विविध योजनांचे जे काही पोर्टल असतील त्या शेतकऱ्यांना सोप्या पद्धतीनं घेता याव्यात, त्यांचा लाभ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचावा आणि सर्व योजना एकाच विंडो खाली याव्यात, एकाच दरवाजातून प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळावीत, त्याच पद्धतीनं एकाच पोर्टलवरती सगळ्या योजना मिळाव्यात. म्हणून शासनानं आता शेतकऱ्यांसाठी एक फार्मर ॲप्लिकेशन लॉन्च करायचं ठरवलेलं आहे आणि एक पोर्टल सुद्धा तयार करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नेमका कोणता फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे पोर्टल नेमकं कसं सुकर असणार याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या पोर्टलचं नेमकं तयार कसं केलं जाणार आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे सिंगल विंडो इंटरफेस असलेले फार्मर ॲप म्हणजे मोबाईलवर वापरण्याजोगी एक ॲप्लिकेशन या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर एक पोर्टल सुद्धा तयार करण्यासाठी समितीचं गठन केलेलं आहे. आता ही समिती नेमकं काय करणार आहे तर ही समिती विविध योजनांची माहिती असेल, विविध प्रकल्प अहवाल असतील तर हे जमा करून त्या ठिकाणी शासनाला सादर करेल आणि सादर केल्याच्या नंतर जे काही पोर्टल आहे, जे काही ॲप्लिकेशन आहे तर त्या ठिकाणी ते बिल्ट व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, हा शासन निर्णय आहे 31 जानेवारी 2025चा. तर यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी व हाडाशृंगिक म्हणजे जे काही आपण श्रम करतो, <clears throat> शारीरिक परिश्रम आपण ज्याला बोलतो, करत असताना प्रश्न समस्या यांचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषीविषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी, योजनांचा लाभ तत्परतेने उपलब्ध करून देणे, कृषीविषयक योजनांचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे इत्यादी सर्व बाबींकरता एकाच ठिकाणी सुविधा मिळणे आवश्यक असते. आणि त्यासाठी शेतकरी बांधवांना उपयुक्त व सर्वसमावेशक प्रत्येक गोष्ट ज्याच्यात असलेली असे कृत्रिम तंत्रज्ञानावरती आधारित म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आधारित सिंगल विंडो इंटरफेस असलेले एक फार्मर ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून समिती त्या ठिकाणी स्थापन करण्याची गोष्ट विचाराधीन होती. आता मित्रांनो, यामध्ये नेमकं आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे, तर शेतकरी बांधवांना उपयुक्त असणारं जे काही एक ॲप आहे तर ते त्या ठिकाणी लॉन्च केलं जाणार आहे. आता या समितीमध्ये जे काही समिती तयार केलेली आहे तर त्या समितीमध्ये नेमकं कोण कोण आहे, या समितीमध्ये प्रकल्प संचालक असणार आहेत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर आयुक्त कृषी हे सदस्य असणार आहेत. त्यानंतर प्रकल्प संचालक बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प हे सुद्धा सदस्य असणार आहेत. त्यानंतर श्री गोरंटीवार सेवानिवृत्त संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे सुद्धा सदस्य आहेत. त्यानंतर रवींद्र माने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव हे सुद्धा सदस्य असणार आहेत. आणि समितीच्या अध्यक्षांना आवश्यकतेनुसार सल्लागार तंत्रज्ञानाचे सहाय्य घेण्यासाठी नियंत्रित करता येणार आहेत. आता ही समिती नेमकं काय कामं करणार आहे, ही जी काही वरची समिती दिलेली आहे ही नेमकी का गठीत केली, नेमकं शेतकऱ्यांना यामधून नेमका काय फायदा मिळणार आहे, याच्यामधून काय सिद्ध होणार आहे, तर शेतकरी बांधवांना कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती प्राप्त करून घेणं या समितीचं काम असणार आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजना अंतर्गत देण्यात येणाऱ्या घटकांचा अथवा बाबींचा अथवा एकंदरीत लाभांची माहिती प्राप्त करून घेणं, शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी अस्तित्वात असलेली ही तक्रार निवारण आणि सल्लागार प्रणाली याचा सुद्धा अभ्यास करणं, शेतकऱ्यांना कृषी मध्ये येणाऱ्या अडचणी तात्काळ निवारण करण्यासाठी तयार करायच्या डिजिटल प्लॅटफॉर्मची इंटरफेस ची आणखी कामं करणं, सध्या स्थितीत कृषी विभागाअंतर्गत अस्तित्वात असणाऱ्या विविध संगणकीय प्रणालींचा एकूण अभ्यास करणं. उदाहरणार्थ नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याचं जर आपण बघायला गेलो तर ही संगणकीय प्रणाली महा ॲग्री डीबीटी याच्या माध्यमातून येते. त्यानंतर ॲग्रीस्टॅक प्रकल्प येतो, त्यानंतर केंद्र शासनाचा विविध प्रकल्प येतात. आता हे जे काही प्रकल्प आहेत तर मित्रांनो या प्रकल्पांचा सर्वसमावेशक ॲप्लिकेशन आणि पोर्टलमध्ये रूपांतरण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या सर्व गोष्टींचा एकाच ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि ही समिती जी काही आहे वरची तर ती समिती या गोष्टींना जमवाजमव करण्यासाठी मदत करणार आहे. शेतकऱ्यांना पीक पाहणी असेल, हमीभाव असेल, हवामान असेल इत्यादी बाबींसाठी सध्या उपलब्ध असलेल्या यंत्रणेचा अभ्यास करून उपरोक्त इंटरफेस मार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, तर याचा वापर करून सल्ला देणे, उपरोक्त बाबींच्या आवश्यकतेनुसार अन्य बाबींचा अभ्यास करून शेतकऱ्यांना उपयुक्त असे सर्वसमावेशक एक डिजिटल पोर्टल देणे किंवा फार्मर ॲप देणे. एकंदरीत सांगायचं झालं तर इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करण्याचं काम या समितीचं त्या ठिकाणी असणार आहे. असं या समितीचं काम या ठिकाणी असणार आहे आणि त्याकरिता हा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. तर आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित.